यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या आपल्या चर्चेमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. महत्त्वाचा मुद्दा आहे की बोर्ड परीक्षेसाठी महत्त्वाच्या टिप्स मी आज तुम्हाला देणार आहे. कारण विषय काय झाला आहे की बारावीच्या पेपरमध्ये बऱ्याचशा चुका आढळून आल्या होत्या आणि त्यामुळं सहा मार्क जे आहेत ते विद्यार्थ्यांना भेटणार, परंतु हे सहा मार्क सर्वांनाच भेटतील असं सांगता येत नाही, परंतु त्यावरती निर्णय व्हायचा आहे अजून, नेमके सगळ्यांना भेटणार का, का कोणी प्रश्न क्रमांक टाकला त्यांनाच भेटणार. तर एकंदरीत परिस्थिती अशी आहे की बऱ्याचशा चुका आढळून येत आहेत बोर्ड परीक्षेमध्ये, बोर्ड परीक्षेच्या क्वेश्चन पेपरमध्ये, आणि इंग्रजीच्या तर आल्याच, त्याचप्रमाणे हिंदीच्या सुद्धा पेपरमध्ये काही प्रिंटिंग मिस्टेक आढळून आल्या होत्या. अशाच जर मिस्टेक्स आपल्याला जर का इयत्ता दहावीच्या पेपरमध्ये सुद्धा आढळल्या तर आपण नेमकं काय करायचं विद्यार्थ्यांनी, असं जर थोडं जरी निद निदर्शनास आलं तर नेमकं काय केलं पाहिजे, प्रश्नांचा आकडा कसा टाकला पाहिजे, या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करूयात, जेणेकरून कुठलेही मार्क आपले सुटले नाही पाहिजे. तर आजची चर्चा ही खूप महत्त्वाची आहे. दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने तुमचे काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांवरती सुद्धा मी आज चर्चा करणार आहे. तुमचे प्रश्न, तुमच्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा मी आज देणार आहे. ओके, तर सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करूयात, पण चर्चा करण्याच्या अगोदर मी एक रिक्वेस्ट करतो नेहमीप्रमाणे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आजच्या या आपल्या चर्चेमध्ये सर्व विद्यार्थी मित्रांचे. यस, तर या ठिकाणी बघा, आता मी थोडीशी स्क्रीनसुद्धा शेअर करतो, एक मिनटं जरा. हां, तर मी जरा स्क्रीन शेअर करतो आणि तुमच्या पण प्रश्नांची उत्तरं देणार आहे मित्रांनो. मी जरा माझा डिस्प्ले तुम्हाला दिसेल आता या ठिकाणी बघा, एकच मिनटं फक्त, हां वन मिनिट फक्त, हां येस. तर या ठिकाणी बघा, आता तुम्हाला आपण बघूयात बाबा नेमकं काय झालं आणि इथून पुढे नेमकी काय सिच्युएशन असू शकते. बघा, बोर्ड परीक्षा संदर्भात महत्त्वाची टिप्स आहे. बारावीच्या पेपर चा विचार केला तर पेपरमध्ये चुका आढळल्या होत्या आणि दहावीच्या पेपरमध्ये जर अशा प्रकारच्या चुका आढळल्या तर आपण काय करायचं. एकंदरीत जर बातम्या जर तुम्ही बघितल्या गेल्या काही दिवसांपासून तर पहिली गोष्ट इथं दिसते की इंग्रजीच्या पेपरामध्ये प्रश्नांऐवजी उत्तर आहे. नेमकं काय झालं होतं ते समजू आणि मग आपण आपल्या दहावीच्या विषयाकडे येऊयात. बघा, ऐंशी गुणांच्या इंग्रजीच्या कृतीपत्रिकेमध्ये प्रश्न क्रमांक तीनमध्ये कवितेवर आधारित बारा बारावीच्या चौदा गुणांचे प्रश्न होते कवितेवर आधारित, परंतु त्याच्यामध्ये ए तीन, ए चार, ए पाच हे जे त्या ज्या तीन कृती आहेत त्याच्यामध्ये दोन प्रश्न छापण्यात आले नव्हते, म्हणजे ए थ्री आणि ए पाचच्या कृतीचे प्रश्न छापण्यात आले नव्हते आणि ए चारचा प्रश्न छापण्याच्या ऐवजी उत्तरच छापून आलं होतं. मग अशा मिस्टेक झाल्या होत्या, त्याच्यामुळे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात गोंधळले, अरे प्रश्नच दिसत नाहीत प्रश्नपत्रिकेत, आम्ही करायचं तरी काय. ओके, आणि इथं चौथ्यात तर चौथ्यातच तर डायरेक्ट उत्तर दिलं, आता आम्ही लिहायचं तरी काय, अशा प्रकारचा मोठा प्रश्न होता, प्रश्न पडला होता. परंतु आता हे जे सहा गुण आहेत, ॲक्च्युली हे दोन दोन मार्कांचे प्रश्न होते सगळे, दोन दोन दोन, आता हे सहा गुण आहेत, ते सहा गुण विद्यार्थ्यांना मिळले पाहिजेत.
यावरती चर्चा चालू आहे. आता चर्चेनंतर काय निर्णय होतोय बाबा ते बघायला लागेल. ज्यांनी क्वेश्चन पेपर तीन सॉरी क्वेश्चन प्रश्न क्रमांक तीन असं जरी लिहिलं असेल तरी त्याला मार्क कदाचित मिळू शकतात, परंतु यावरती निर्णय जो आहे तो बोर्ड घेईल. त्याच्यानंतर आजची पण बातमी होते की हिंदीच्या पेपरमध्ये सुद्धा चुका आढळल्यात आपल्याला काही, म्हणजे हिंदीच्या पेपरमध्ये ज्या नेमक्या काय चुका आढळल्या त्या तुम्हाला इथं दिसतील, या तुम्ही वाचू शकता नंतर व्हिडिओला पॉज करून. मी याच्यावरती काय जास्त चर्चा करणार नाही, आपली जास्त चर्चा झाली पाहिजे आता दहावीवरती. मग आपण काय केलं पाहिजे अशा परिस्थितीमध्ये? बघा तुम्हाला एक सांगतो, या ठिकाणी इथं तुम्हाला व्हाईट बोर्ड दिसतोय, हा बोर्ड दिसतोय. आपण काय केलं पाहिजे, समजा प्रश्न क्रमांक आपल्याला माहिती आहे, क्वेश्चन नंबर एक असतोय, क्वेश्चन नंबर दोन असतो, क्वेश्चन नंबर तीन असतात, अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात. सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला काय करायचं सांगतो, ज्यावेळेस तुम्ही प्रश्नपत्रिका नीट वाचाल, नीट प्रश्नपत्रिका समजून घ्याल आणि उत्तरं सोडवायला घ्याल, उत्तरं सोडवायला घेतल्यानंतर असं वाटलं तुम्हाला बाबा एक क्वेश्चन नंबर चार आहे, हा जो चार मधला जो पहिला दुसरा प्रश्न त्याच्यात काहीतरी गडबड आहे, काहीतरी चुकीचा मला वाटतंय, ओके मला असं वाटतंय की हा प्रश्न पुस्तकाच्या बाहेरचा आहे किंवा याच्यामध्ये काहीतरी प्रिंटिंग मिस्टेक दिसते, असं जर तुम्हाला वाटत असेल तर, आणि त्याचा प्रश्न जर प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत नसेल तर निदान तिथं क्वेश्चन नंबर तरी टाकावा तुम्ही. जर तुम्हाला अशी कन्फ्युजन वाटली तर तिथं निदान तुम्ही प्रश्न चौथा, चौथ्यातला काय तिसरा असेल, चौथा असेल, तो प्रश्न क्रमांक तरी टाका, जेणेकरून जर खरंच ती मिस्टेक असेल, खरंच ती जर चूक असेल तर तिथं तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळण्याची दाट शक्यता आहे. तर अशा प्रकारच्या काही स्ट्रॅटर्जीज आपण या ठिकाणी आता आताच्या परिस्थितीमध्ये वापरल्या पाहिजेत, कारण कुठूनही येणारे मार्क ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. ओके, तर त्यामुळे आपण इथं जरा लक्ष देणं खूप गरजेचं आहे या ठिकाणी मला असं वाटतंय. आणि आपली जी बोर्डाची परीक्षा आहे ती मला असं दिसतं या ठिकाणी दोन मार्चपासून सुरू होणार, दोन मार्च दोन हजार तेवीस या तारखेला पहिला मराठीचा पेपर असणार आहे. ॲक्च्युली पेपरचा टायमिंग आपला काय आहे की अकरा ते दोन असा टायमिंग होता, परंतु आता तो बदलून अकरा ते दोन दहा झालेला आहे, म्हणजे दहा मिनिटं आपल्या सगळ्यांना ते वाढून मिळालेले आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. अकरा ते दोन दहा पेपर असणार आहे, म्हणजे तीन तास आणि तुम्हाला दहा मिनिटं असणार आहेत आता या ठिकाणी, तीन तास आणि दहा मिनिटे वाढीव तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आता यामध्ये एक गोष्ट आणखी सुद्धा लक्षात घ्या की साडे अकराचा जो आप-, साडे दहा, सॉरी, अकराचा जो पेपर आहे, आपण साडे दहा वाजता या ठिकाणी तुमच्या वर्गामध्ये जायचे, परीक्षा केंद्रावरती साडे दहाला जायचे, लक्षात घ्या. साडे दहाला गेल्यानंतर बाबा अकरा वाजता तुमच्या हातामध्ये उत्तरपत्रिका प्रश्नपत्रिका दिली जाईल, अकरा वाजता तुमच्या हातात प्रश्नपत्रिका दिली जाईल. आणि एकदा जर का प्रश्नपत्रिका दिली त्यानंतर जर तुम्ही गेलात वर्गामध्ये तर तुम्हाला वर्गात घेतलं जाणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्यामुळं वेळेवरतीच आपण जायचं आहे. दोन मार्चला पहिल्या पेपरला आपल्याला वेळेवरती जायचं आहे. ओके, वेळेवरती जाणं खूप गरजेचं आहे. हां, आणखी दुसरी गोष्ट जरा टाइम टेबलवरती पण चर्चा करूयात आणि त्या टाइम टेबलच्या अनुषंगाने आपण अभ्यास कसा करू शकतो यावरती थोडीशी चर्चा करू. आता माझ्याकडे या ठिकाणी टाइम टेबलचा एक फोटो आहे, तर तो टाइम टेबलचा मी फोटो घेतो, कारण काही प्रमाणामध्ये टाइम टेबल जो आहे तो थोडासा आपल्याला बदललेला आहे. की तुम्ही काय करा, आपला एक चॅनल आहे दुसरा, महेंद्र घारे ऑफिशियल, या चॅनलवरती तुम्ही या मित्रांनो. हा जो चॅनल आता तुम्हाला मी सांगतो यूट्यूबवरती आहे, त्याच्यावरती मी काय करतोय मराठी आणि इतर विषयांचे, आता आपला हा Creative Maths Marathi हा तुम्हाला माहिती आहे बघा, इथं आता जवळपास दोनशे सत्त्याऐंशी मुलं लाईव्ह आहेत, पण लाईक खूप कमी आहेत मित्रांनो. प्लीज या व्हिडिओला लाईक करा. आता मला इथं दिसतंय बघा, इथं या ठिकाणी बघा दोनशे सत्त्याऐंशी मुलं या ठिकाणी मला दिसत आहेत लाईव्ह.
हां, दोनशे सत्त्याऐंशी मुलं या ठिकाणी मला लाईव्ह दिसत आहेत, पण लाईक बघा किती कमी आहेत, एकशे एकवीस आहेत. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही अजून लाईव्ह लाईक नसेल केलं तर इथं बघा तुमचे या ठिकाणी बरेच मुलांचे या ठिकाणी या ठिकाणी कमेंट्स मला या ठिकाणी दिसत आहेत. ठीक आहे, तर आता मी काय करतो बघा, इथं आपला एक यूट्यूब चॅनल आहे नवीन, महेंद्र घारे ऑफिशियल. त्या चॅनलवर मी इतर विषयांचे व्हिडिओज अपलोड करत असतो. महेंद्र घारे ऑफिशियल हा यूट्यूब चॅनल बघा, महेंद्र घारे ऑफिशियल, याच्यावरती मी सध्या मराठी आणि इतर विषयांचे हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. महेंद्र घारे ऑफिशियल यूट्यूबला जा आणि सबस्क्राईब का करा बघा, इथं मी तुम्हाला मराठी विषयाचे आहेत, मराठी विषय सध्या मराठीचा पेपर आहे ना, मराठी विषयाचे, आणि त्याचबरोबर सेमी इंग्लिशच्या व्हिडिओसुद्धा तुम्हाला इथं दिसतील. हा जो चॅनल आहे खूप महत्त्वाचा आहे सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी आणि सगळ्यांसाठी, कारण मी मराठी आणि इतर विषयांचे, त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल की इतिहासाची सुद्धा इथं व्हिडिओ तुम्हाला दिसते. आणि इतर ज्या काही बोर्डाच्या परीक्षेच्या ज्या काही महत्त्वाच्या अपडेट असतात बघा, त्या सगळ्या अपडेट मी या यूट्यूब चॅनलवर टाकतो. आपल्या म बोर्डाच्या परीक्षेच्या सगळ्या अपडेट या यूट्यूब चॅनलवर टाकतो. त्याच्यामुळे आता लगेच जा, लगेच जाऊन तुम्ही काय टाईप करा, महेंद्र घारे ऑफिशियल असं टाईप करा. हा यूट्यूब चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करा, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ओके, आपलाच चॅनल आहे आणि याच्यावरती मीच व्हिडिओ बनवत असतो बऱ्यापैकी इतर सगळ्या विषयांचे. त्यामुळे इतर विषयांमध्ये जर तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्क्स मिळवायचे असतील आणि इतर विषयात म्हणजे इतर विषयांचे सुद्धा व्हिडिओ बघायचे असतील, मराठीसोबत मराठी, इतिहास, विज्ञान वगैरे, तर त्या व्हिडिओ तुम्हाला या आपल्या नवीन चॅनलवरती बघायला मिळतील, महेंद्र घारे ऑफिशियल. तर सबस्क्राईब करून घ्या, तुम्ही जर नसेल सबस्क्राईब केला चॅनल आत्तापर्यंत तर प्लीज हा चॅनल सबस्क्राईब करा. ओके, आणि मला असं वाटतं की आजच्या चर्चेमध्ये मी इथंच थांबतो. तुम्ही सगळ्यांनी ही आपली व्हिडिओ संपूर्ण बघितली त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. तुम्ही सगळ्यांनी ही व्हिडिओ पाहिली त्याबद्दल. लवकरच आपण भेटू आपल्या यूट्यूब चॅनलवर Creative Math Marathi नवीन व्हिडिओसहित. ओके मित्रांनो, सगळ्यांना मी मनापासून सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांना बाय मित्रांनो. तुम्ही सगळ्यांनी ही व्हिडिओ संपूर्ण बघितली त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद आहे तुमचा. ओके बाय मित्रांनो, भेटूयात लवकरात लवकर पुढच्या.